नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व पशुधनाची सर्वकप माहिती एका ठिकाणी उपलब्ध व्हावी, जेणेकरून संभाव्य साथीच्या रोगाचे अंदाज व त्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजना यांचे नियोजन करणे तसेच एखाद्या भागात उद्भवणारे आजार विचारात घेऊन उपाययोजना करून त्या योग्य पशु व पशुजन्य उत्पादनात वाढ करणाऱ्या दृष्टीने राज्यातील सर्व पशुधनाचे ईअर टॅगिंग करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर पशुधनाचे ईअर टॅगिंगबद्दल काही नियम व सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत, त्या बघू मित्रांनो. दिनांक 31 मार्च 2024 पर्यंत राज्यातील सर्व पशुधनाची ईअर टॅगिंग करणे बंधनकारक करण्यात येत आहे. त्यानुसार भारत पशुधन प्रणालीवर सदर माहिती अद्ययावत करण्यात यावी. तर दिनांक 1/6/2024 नंतर ईअर टॅगिंगशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे, म्हणजेच त्याच्यावर आळा घालण्यात येत आहे. तुम्हाला पशुधन म्हणजेच जनावरे विकता येणार नाहीत. तर पशुपालकांना पशुधनाची ईअर टॅगिंग म्हणजेच कान टोचणे व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय खरेदी विक्री करता येणार नाही. दिनांक 1/6/2024 नंतर ईअर टॅगिंग शिवाय पशुधनास पशुवैद्यकीय संस्था दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवा देय होणार नाही. समजा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जर तुम्ही जनावराची ईअर टॅगिंग केली नाही तर तुम्हाला दवाखान्यामध्ये सुद्धा दवा पाणी भेटणार नाही जनावराकरिता शासकीय दवाखान्यामध्ये. तर जाणीवपूर्वक नष्ट केलेल्या पशुधनाची ईअर टॅगिंग व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय त्यांना केंद्र व राज्य शासनाकडून देय असलेले आर्थिक सहाय्य देण्यात येणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही ईअर टॅगिंग नाही केली तर तुम्हाला शासनाकडून जे काही अनुदान भेटणार आहे जनावराकरिता ते तुम्हाला ईअर टॅगिंग नाही केलं तर भेटणार नाही, ही माहिती आहे. तर नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास म्हणजे जनावरास ईअर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कम देण्यात येणार नाही मित्रांनो. तर राज्यांतर्गत विक्रीकरिता वाहतूक करण्यात येणाऱ्या राज्यातील पशुधनास ईअर टॅगिंग केल्याचे व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेतल्याची खात्री करूनच संबंधित पशुधन विकास अधिकारी यांनी आरोग्य प्रमाणपत्र तसेच सहाय्यक आयुक्त पशुधन पशुसंवर्धन यांनी वाहतूक प्रमाणपत्रे द्यावे. पशुधनाची वाहतूक ईअर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. तसेच केल्यास पशुधनाचे मालक व वाहतूकदारावर यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पशुधनाची ईअर टॅगिंग नाही केली 1/6/2024च्या अगोदर तर तुम्हाला कोणत्याही वाहनामधून तुम्हाला जनावरे नेता येणार नाहीत. जर नेले तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तर राज्यात विक्रीकरिता येणाऱ्या राज्याबाहेरील प्रत्येक पशुधनास ईअर टॅगिंग केल्याची व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेतल्याची खातरजमा तपासणी नाकारल्यावरील पशुसंवर्धन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी करावी. तर पशुधनास ईअर टॅगिंग केले नसल्यास तपासणी नाका नाक्यावरील पशुसंवर्धन विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी या पशुधनास ईअर टॅगिंग करून त्यांची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेण्यात यावी. दिनांक १/४/२०२४ नंतर बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात पशुधनाची वाहतूक ईअर टॅगिंगशिवाय करता येणार नाही मित्रांनो. तर दिनांक १/६/२०२४ पासून ईअर टॅगिंग नसलेल्या पशुधनाची बाजार समित्या, आठवडी बाजार व गावागावातील खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. त्यामुळे ईअर टॅगिंग नसलेल्या पशुधन बाजार समितीमध्ये आणले जाणार नाहीत व त्याची खरेदी विक्री होणार नाही, याची दक्षता संबंधित बाजार समितीने घ्यावी. पशुधनाच्या मालकी हस्तांतरणाबाबतच्या नोंदणी संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून त्वरित अद्ययावत व करून घेण्याची जबाबदारी पशुपालकाची राहील, म्हणजे जनावराच्या मालकाची राहील. पशु ग्रामपंचायतीमध्ये पशूंच्या विक्री किंवा परिवर्तनाचा दाखला देताना पशुधनाची ईअर टॅगिंग झाल्याशिवाय तो देण्यात येऊ नये. दाखल्यावर ईअर टॅगिंग क्रमांक नमूद करण्यात यावा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.